राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात आज सोयाबीनचे बाजारभाव हे अक्षरशः कडाडले असून अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 7200 रुपयांचा बाजारभाव मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या भावामध्ये ही वाढ दिसून आलेली आहे. अकोला बाजार समितीसोबत जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, चिखली असेल, मेहकर बाजार समिती असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक झाली बघा 4150 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3700 रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतोय 4450 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव हे आता कडाडले आहेत. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा 1000 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 4000 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4450 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक दिले बघा 2240 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3300 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5050 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक झाली बघा 17,371 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4279 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो नंबर 1च्या सोयाबीनला लातूर बाजार समितीमध्ये 4851 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा 2050 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3850 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4970 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी निलंगा. आवक झाली बघा 6987 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय सोयाबीनला 4300 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय निलंगा लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4500 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक झाली बघा 616 क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 4005 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय जिंतूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 6400 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती काय आहे ती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 4797 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि राज्यात आज सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 7200 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या भावात तुफान वाढ झालेली आहे. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा 4831 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 2800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4475 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा 13,850 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3400 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 6511 रुपये प्रति क्विंटल. बघा, राज्यात सोयाबीनच्या भावात तुफान वाढ झालेली आहे.